घराकडे रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी बळजबरीने खेचून नेल्याची घटना पाथर्डी फाटा येथे घडली. फिर्यादी मायाबाई विजयसिंग गौतम, राहणार गोरेगाव पूर्व, मुंबई या सप्तशृंगी हॉस्पिटलच्या मागे असलेल्या महानगरपालिकेच्या गार्डनजवळून पायी जात होत्या. त्यावेळी मोटारसायकलवरून दोन अनोळखी इसम पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्या जवळ आले. गाडीवर पाठीमागे बसलेल्या इसमाने गौतम यांची नजर चुकवून त्यांच्या गळ्यात असलेले 30,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र बळजबरीने खेचून टोयोटो शोरूमच्या दिशेने पळून गेले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.